मनापासून मला जर तुमच्यासोबत कुठली गोष्ट शेअर करायची असली ना की नेहमी माझ्यासोबत असं काहीतरी होऊन बसतं ना की माझा मूडच ऑफ होऊन जातो. माझ्यासोबतच नेहमी असं का होतं कोणास ठाऊक. तर आज माझा मूड कशामुळे ऑफ झालाय हे तुम्हाला मी पुढे व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेल. तर आई इथे बनवायला घेत होती अनारसे. तर चला म्हटलं आईच्या पद्धतीने अनारसेची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करूया. गावाकडे उशिरा गेले म्हणून अर्धवट रेसिपीच बनल्या बरं का माझ्याकडनं. शूट करत होते पूर्ण, पण आता काय झालं, अनारशाचं पीठ अगोदरच तिने काढून ठेवलं होतं आणि रात्री मी झोपले होते त्या टायमिंगला तिने तिंबून सुद्धा घेतलं होतं. अनारसे बनवायची साधी सोपी पद्धत मी तुम्हाला सांगते. तर इथे मापसुद्धा मी तुम्हाला सांगते. 2 ग्लास तिने तांदूळ घेतले होते, 3 दिवस भिजायला घातले होते. त्यानंतर ते तांदूळ छान असे स्वच्छ पाण्याने धुवून चांगले चाळणी वटण नितळायला ठेवले होते आणि त्यानंतर चाळणीमध्ये नितळून ते छान असे कोरडे झाल्यानंतर मिक्सरमध्ये काढायचे. तांदूळ मिक्सरमध्ये काढून झाले ना की लगेचच त्या मापानेच आपण ज्या मापाने तांदूळ घेतलेत ना त्याच मापाने 2 ग्लास साखर घ्यायची आणि ती सुद्धा मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची. मग साखर आणि तांदळाचं पीठ मिक्स करायचं आणि दुधामध्ये तिंबायचं आणि रात्रभर भिजत ठेवायचं. रात्रभर भिजल्यानंतर आता आई इथे सकाळी अनारसे बनवायला घेत आहे. ते छान असं पीठ भिजल्यानंतर परत एकदा थोडं थोडं दूध टाकून व्यवस्थित हे अनारसेचं पीठ मस्त असं मळून घ्यायचं आणि त्यानंतर इथे अनारसे बनवायला घ्यायचे. अनारसे बनवत असताना खाली ना कॅरी बॅग घ्यायची, म्हणजे तुमच्याकडे एक कॅरी बॅग असेल ना कुठलीही, ती कॅरी बॅग घ्यायची आणि कॅरी बॅगवरती अनारसा छान असा हाताने पसरवायचा. जर तुम्ही हातावरती केले ना तर मग ते थोडेसे जाड राहतात आणि खायलाही ते टेस्टी लागत नाहीत, म्हणजे पिठाळ पिठाळ बनतात. तर अशा पद्धतीने अनारसे तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुमचे अनारसे कसे झाले ते. सर्वांना मनापासून सॉरी, तर त्यामुळेच माझा मूड ऑफ झाला की रेसिपी संपूर्ण तुमच्यासोबत नाही मी शेअर करू शकले. सांगितल्यानुसार जर तुम्हाला रेसिपी समजली नसेल ना तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये रेसिपी देते आणि रेसिपी आवडली असेल जरा जरी तर लाईक नक्की करा बरं का.